नमस्कार महाराज. महाराज, आज महत्त्वाचा विषय असा आहे की आपण वर्षानुवर्ष पोटॅश, युरिया, फॉस्फरस पिकाला देत असतो वेगवेगळ्या खतांच्या माध्यमातून. आणि जेव्हा आपण ज्या जमिनीचा हे काढतो उतारा म्हणजे सॉईल टेस्ट रिपोर्ट, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फॉस्फरस आणि नायट्रोजन कमी सापडेल, पण पोटॅश तुमचा त्या जमिनीमध्ये त्या रिपोर्टमध्ये जास्त दिसतो. मोस्ट ऑफ याच्यात थोडेफार याच्यात थोडाफार पोटॅश कमी दिसेल, पण याच्या मागचं कारण काय आहे ते सांगतो मित्रांनो. इथे दोन प्रकारचे आयन्स असतात जमिनीमध्ये, जे तुमचा युरिया, सुपर, पोटॅश जे आहेत, हे जेवढे सतरा अठरा मॉलिक्युल्स आहेत त्याच्यावर चार्ज असतो. काहींवर निगेटिव्ह असतो, काहींवर पॉझिटिव्ह असतो. एक लक्षात घ्या, निगेटिव्ह पॉझिटिव्ह एकमेकाकडे आकर्षित होतात असं आहे मित्रांनो. आता थोडक्यात समजवतो की नायट्रोजन आणि फॉस्फरस का कमी होतो जमिनीमधून. तर मित्रांनो, फॉस्फरस आणि नायट्रोजन हे जे आहेत हे एन आयन्स आहेत आणि पोटॅश झाला, नायट्रे आणि अमोनिकल नायट्रोजन झाला किंवा कॅल्शियम झाला, मॅग्नेशियम झाला, हे कॅटायन्स आहेत मित्रांनो, म्हणजे याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज आहे. तर आता लक्षात घ्या, अजून जी ही माती दिसते मित्रांनो, ही माती बारीक बारीक कण, ही माती म्हणजे हे आहेत ॲनायन्स. आता तुम्ही म्हणाल ॲनायन्स म्हणजे काय भानगड आहे, किंवा ही जी खत टाकतो आपण, हे जे सडतं त्याचं जे कंपोस्ट तयार होतं, हे जे आहे हे ॲनायन्स आहेत. ॲनायन्स म्हणजे काय, जे दुसऱ्यापासून घेतात इलेक्ट्रॉन्स, त्याला ॲनायन्स म्हणतात. आणि कॅटायन्स काय, जे इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देतात, एक किंवा एकापेक्षा जास्त इलेक्ट्रॉन देतात.
देतात.
आता एकपेक्षा इलेक्ट्रॉन देतात, कॅटायन्समध्ये कुठले घटक येतात, जसं तुमचं अमोनिकल नायट्रोजन येतं, जसं तुमचा पोटॅश येतो, मॅग्नेशियम येतो, कॅल्शियम येतो. आता याच्यावर यांच्या सगळ्यांवर काय असतो, पॉझिटिव्ह चार्ज असतो. आता लफडं कधी होतं, माणसा माणसामध्ये लफडं होतं का?
नाही.
नाही. लफडं कशात होईल, कोणात होतं?
माणूस आणि स्त्री.
हां, मग इथलं बोलू नका हो, आई ना नुसतं. माणूस आणि स्त्रीमध्ये, माणूस आणि बाईमध्येच लफडं होईल मित्रांनो. तुमच्या गावामध्ये असं कधी पाहिलं आहे का तुम्ही की एका गावामध्ये माणूस माणूसशी लग्न केलेलं आहे?
नाही.
तुम्हाला पूर्ण गाव तुम्हाला विरुद्ध दिशेने. तर मित्रांनो, जेवढं कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅश आहे, हे जे आहे हे याच्याकडे येतात. याच्याकडे येतात म्हणजे काय होतं मित्रांनो, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की ही जी माती आहे किंवा सडणारा जो सेंद्रिय कर्ब आहे, जो शेणापासून सडतो आणि तयार होतो, हे जे ॲनायन्स आहेत हे काय करतात, घेतात. मग हा पॉझिटिव्ह चार्ज हा निगेटिव्ह चार्जला चिपकतो. दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे जिथे चुंबक चिटकलेले आहेत, हे का बरं चिपकतायत माहिती आहे का? दोन प्रकारचे विरुद्ध दिशेचे चुंबक जेव्हा एकत्र येतात तेव्हा चिपकतात, म्हणजे ऋणप्रभार धनप्रभार. तसं इथे काय होतंय, हा कॅटायन्स या ॲनायन्सकडे येत आहेत आणि चिपकतायत. त्याच्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात पाणी पडतो, हे एकमेकाला पक्क चिपकलेले, काय चिपकलं इथं, मग आता पोटॅश चिपकला, मॅग्नेशियम चिपकला, कॅल्शियम चिपकला, तुमच्या जमिनीमध्ये याची कमतरता भासत नाही.
हं.
पण फॉस्फरस आणि नायट्रोजनची का बरं भासते ते सांगतो. आता माणूस माणूसशी लग्न करणार नाही, बाई बाईशी लग्न करणार नाही.
हं.
तर जो हे आहे फॉस्फरस पी ओ फोर आणि Nitrate nitrogen N O three हे जे आहेत माता मित्रांनो, हे निगेटिव्हली चार्ज आहेत, तर हे याच्याशी लफडं करणारच नाहीत. मग हे जमिनीमध्ये काय राहतात, जे एकमेकाला या मातीला चिपकलेले आहेत का?
नाही.
नाही. या शेणखताला चिपकले आहेत का?
नाही.
नाही. जर चांगला पाणी आला तर हे काय करणार आहेत, वाहून जाणार आहेत किंवा जमिनीच्या खाली जाणार आहेत.
होऊन जाणार. खाली जाणार.
त्याच्यामुळे आपल्या याच्यामध्ये दरवर्षी आपल्याला टाकावंच लागतं काय, नायट्रोजन प्लस फॉस्फरस.
लागतो. फॉस्फरस.
पण पोटॅश का बरं जास्त दिसतो, तो एकमेकाला लफडं करून बसतो. हा किती बी पाणी आलं तर लवकर सोडत नाही.
नाही.
त्याच्यामुळे नायट्रोजन आणि फॉस्फरस हे जमिनीमध्ये वाहून जातात, कारण की हे दोघं निगेटिव्ह निगेटिव्ह माय बाया बाया आहेत किंवा माणसं माणसं आहेत, त्याच्यामुळे हे चिपकत नाहीत मित्रांनो. अशी साधी गणित आहे. त्याच्यामुळे फॉस्फरस आणि नायट्रोजन हे दरवर्षी तुम्हाला टाकावं लागतं. तुम्ही कितीही रे सॉईल रिपोर्ट चेक केले आणि कितीही काही केलं तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. मागे एक पेपरला न्यूज आली होती की पाण्यामध्ये नायट्रोजन सापडला, नायट्रेट नायट्रोजन का बरं सापडला, हा वाहून जातो, हा याच्यासोबत लफडं करून बसत नाही, त्याच्यामुळे तो नायट्रोजन आपल्याला धोकादायक होतो असं होतं. मी त्याच्यावर व्हिडिओ बी बनवला होता. हे सगळे छोटे मोठे कारणं आहेत. आता माहिती कशी वाटली तुम्हाला, समजली का?
हो.
हां, एकदम समजली. तरी एवढं समजून आपले कार्यकर्ते फॉलो करत नाहीत.
करतील ना.
<laughs> नको करू आपण त्यांचा फायदा आहे, त्या बिचारांचा करू नको करू, त्यांचा देवधर्म. आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.